नमस्कार, Marathwada News eleven मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. पहाटेच्या शपथविधीनंतर आता निकालही तेवीस नोव्हेंबरलाच. पुन्हा एकदा राज्यातील समीकरण बदलणार का? चर्चेला उधाण. सविस्तर व्हिडिओ जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच येणारे अपडेट तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. चर्चेतला पहाटचा शपथविधी तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस रोजी झाला होता. आता निकालही तेवीस तारखेला जाहीर होत आहे. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार आहे. आता तेवीस या तारखेवरून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहेत, कारण चर्चेतला पहाटचा शपथविधी तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी झाला होता. आता निकालही तेवीस तारखेलाच जाहीर होत आहे. त्यामुळे हा अनोखा योगायोग सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झालं असून आता सर्व निकालाची उत्सुकता लागली आहे. राज्यात कुणाची सत्ता येणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेचा निकाल जाहीर होणार आहे. तेवीस नोव्हेंबर ही तारीख महत्त्वाची आहे, कारण तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस या दिवशी झालेला पहाटेचा शपथविधी आजही राज्यातला चर्चेचा मुद्दा ठर राहिला आहे. यंदा याच दिवशी तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होणार असल्यानं तेवीस तारखेची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. दोन हजार एकोणावीस सालच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात सत्ता कोण स्थापन करणार असा पेच निर्माण झाला होता. बरेच दिवस चर्चेचं गुऱ्हाळ चालल्यानंतर अनपेक्षित राजकीय घडामोडी घडल्या. देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांनी तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस रोजी भल्या पहाटे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेतली होती. महाराष्ट्राच्या राजकारणात पहाटेचा शपथविधी हा सर्वाधिक नाट्यमय घडामोडीपैकी एक मानला जातो. पहाटे स्थापन झालेल्या फडणवीस पवार यांचं सरकार अवघं साडेतीन दिवस टिकलं. यामुळे ते संपूर्ण देशभर चर्चेचा विषय राहिला आहे. पुन्हा एकदा तेवीस नोव्हेंबर तारीख महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाची ठरली आहे. यंदा याच दिवशी विधानसभा निवडणुकीअंतर्गत मतमोजणी होणार आहे. याच दिवशी राज्यात सत्ता कोणाची येणार हेही चित्र स्पष्ट होणार आहे. यामुळे समाज माध्यमासह राजकीय नेत्यांकडून प्रचाराच्या रणधुमाळीत हा दिवस चर्चेत आला आहे. एकोणावीस दोन हजार एकोणावीस सालच्या निवडणुका भाजप शिवसेनेने एकत्रित लढवल्या. मात्र मुख्य मुख्यमंत्रीपद वाटून घेण्याच्या मुद्द्यावरून या दोन पक्षामध्ये बिनसलं होतं. शिवसेनेनं भाजपापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि राजकीय घडामोडी वाढल्या. त्यानंतर शिवसेनेने काँग्रेस राष्ट्रवादीसोबत घरोबा करून सरकार स्थापन केलं. ते अडीच वर्षानंतर शिवसेनेतील फुटीनंतर कोसळलं. यानंतर शिवसेनेचे Eknath Shinde मुख्यमंत्री तर भाजपाचे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर दीड वर्षापूर्वी राष्ट्रवादीत फूट फूट पडून Ajit Pawar सरकारमध्ये सहभागी होऊन उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत. या व्हिडिओबाबत तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.